नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तयार असलेल्या रेडीमेड पिठाचा खमंग ढोकळा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर रेडीमेड पिठाचा ढोकळा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी मी इथे सुहानाचा इन्स्टंट मिक्स खमंग ढोकळ्याचे पॅकेट घेतलेले आहे. तर हे पॅकेट तुम्हाला किराणा दुकानामध्ये, बाजारामध्ये भेटून जाईल. तर पॅकेटच्या पाठीमागे आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे, हिंदी व इंग्लिशमध्ये दोन्ही भाषांमध्ये आपल्याला ढोकळा कसा तयार करायचा ही सर्व माहिती दिलेली आहे. तर आपण इथे रेडीमेड पॅकेट फोडून घेतलेले आहे. तर बघू शकता इथे तयार असलेले इथे ढोकळ्याचे सर्व पीठ जे आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर सर्व ढोकळ्याचे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला दुसरे काही न घालता फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे पाच चमचे तेल घातलेले आहे. तेल घातल्याच्या नंतर आपल्याला पिठामध्ये तेलाला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते अगदी. तर ह्या पद्धतीने मी इथे तेल पिठामध्ये मिक्स केलेले आहे व त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला पाणी घालताना एकदम घालायचे नाही, तर थोडे थोडे करून घालायचे आहेत, जेणेकरून आपण घरी ढोकळा तयार करतो त्यावेळेस आपण कसे बेटर तयार करतो त्या पद्धतीचे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे व त्या पद्धतीचेच आपल्याला इथे थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी थोडे थोडे करून पाणी घातलेले आहे व तुम्हाला हे मिश्रण तयार करून दाखवणार आहे. तर आपण इथे थोडे थोडे पाणी घालतानाच हे मिश्रण छान फुलायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता इथे मिश्रण छान असे फुललेले आहे. तर आपण ह्यामध्ये मीठ व लिंबू काहीच न घालता फक्त पाणी व तेल घातलेले आहे व हे छान ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेले आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी ढोकळा हा कुकरच्या डब्यामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडेसे तेल घातलेले आहे व सर्व बाजूनी तेल डब्याला लावून घेतलेले आहे. डब्याला तेल लावल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तयार केलेले ढोकळ्याचे पीठ आहे ते सर्व पीठ आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालायचे आहे. तर बघू शकता इथे सर्व पीठ मी इथे कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहे व आपल्याला एक ते दोन वेळेस छान हाताने हे टॅप करून घ्यायचे आहे. टॅप केल्याच्या नंतर मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला सर्वात अगोदर खाली एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घातल्याच्या नंतर त्याच्या खाली आपल्याला स्टँड ठेवायचे आहे. तुमच्याकडे असेल ठेवा, नसेल नाही ठेवले तरी चालेल. इथे मी छोटेसे स्टँड ठेवलेले आहे व त्याच्या खाली नंतर मी ते कुकरचा मोकळा डब्बा ठेवून घेतला आहे व त्यावर आपल्याला इथे ढोकळ्याचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून आपल्याला कुकरचे झाकण लावायचे आहे व पंधरा ते वीस मिनिट आपल्याला झाकण लावून ढोकळा शिजून घ्यायचा आहे. वीस मिनिटानंतर बघू शकता इथे आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे. तर मी इथे चाकू घेतलेला आहे. चाकूच्या सहाय्याने हा ढोकळा छान शिजलेला आहे का ते चेक करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर चाकू मी येथे ढोकळ्यामध्ये घालून घेतलेला आहे व इथे बघू शकता ढोकळाही आपला छान असा शिजलेला आहे.
तर आपल्याला ढोकळा हा बाजूला काढून घ्यायचा आहे व थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट बाजूला ठेवून घ्यायचा आहे. तर फॅनखाली मी ही दहा मिनिट थंड होण्यासाठी ठेवून घेतलेला होता. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने ढोकळा हा बाजूला काढून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता डब्याच्या सर्व कडाने मी अगोदर चाकू फिरून घेतलेला आहे व प्लेटवर नंतर ह्या पद्धतीने पलटी करून घेतला आहे व डब्याला एक ते दोन वेळेस आपल्याला ह्या पद्धतीने टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला ढोकळा अगदी सहजपणे निघला जातो. डब्यालाही ढोकळा चिटकलेला नाही. तर बघू शकता अगदी टम्म असा आपला ढोकळा इथे शिजून तयार झालेला आहे. तर प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आवडतील त्या पद्धतीचे तुम्ही पीस कट करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने सर्व ढोकळ्याचे मी इथे पीस कट करून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी छान असा जाळीदार टम्म आपला ढोकळा शिजून तयार झालेला आहे. तर रेडीमेड पिठाचा अगदी मस्त छान इथे स्पंची ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर आपला इथे ढोकळा आता तयार झालेला आहे. तर ढोकळ्याला तडका देण्यासाठी आपण इथे गॅसवर तडका पॅन ठेवून घेतलेले आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचे आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घातले आहे व दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेतले आहे. गॅस बंद करून घेतलेला बंद करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडेसे मीठ घालायचे आहे व थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे व आपल्याला त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी तडका तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे ढोकळ्यावर हा तडका घालून घ्यायचा आहे. बघू शकता इथे ढोकळ्यावर मी ह्या पद्धतीने तडका घालून घेतलेला आहे. अगदी मस्त छान असा इथे आपला तयार पिठाचा खमंग ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता मस्त चवीला एक नंबर असा लागतो व हे तयार पिठा.